नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची डागडुजी करणे आवश्यक असताना महानगरपालिका प्रशासनाने कोणतीही डागडुजी केलेली नाही. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत असून या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील पारोळा रोड येथे रस्त्यावर भजन करीत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेनेने अनोख्या पद्धतीने केलेल्या या आंदोलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. पुढील काही दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
जे हे आंदोलन होत आहे, पवनपुत्र चौक ते पारोळा चौफुली हा मॉडेल रस्ता म्हणून निविदा निघालेली होती, परंतु आजपर्यंत या रस्त्याचं कुठल्याही प्रकारे काम झालं नाही आहे. या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. इथे या रस्त्यावर चालताना असं वाटतं का आपण चंद्रावर फिरतो आहे. लोक वारंवार दुर्घटना होत आहे, ॲक्सिडेंट होत आहेत, पण हे लोक काय करत आहेत, फक्त आणि फक्त त्याच्यावर मलमपट्टी लावतात आणि सोडून देतात. या जनतेची यांना कुठलीही काळजी नाही. तरी आम्ही आज हे सांगतोय, शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इशारा देतो सार्वजनिक बांधकाम विभाग व मनपाला, जर येत्या 8 दिवसाच्या आत हा रस्ता झाला नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने असेल आणि याला जबाबदार सर्व प्रशासन असेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.